shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी उपनगरातील नगर मनमाड रस्त्यावर असलेल्या कोहिनूर मॉलने नगर शहरात नेहमीच नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतले आहेत. याचाच एक भाग म्हणून कोहिनूर मॉलने खास गणेशोत्सवाचे औचित्य साधत आपली भाषा ढोल ताशा या ढोल पथक स्पर्धेचे आयोजन मंगळवारी केले होते. या स्पर्धेत सात ढोल पथकांनी आपला कलाविष्कार सादर केला. स्पर्धेत तालयोगी ढोल पथकाने विजयीपद पटकावले. मागील काही वर्षापासून नगर शहर हे ढोल निर्मिती व वादनाच्या क्षेत्रात महाराष्ट्रात नवीन ओळख निर्माण करत आहे. ही बाब लक्षात घेत नगरमधील ढोल पथकाची ओळख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात व्हावी तसेच नगरच्या ढोल पथकांना एक व्यासपीठ मिळावे यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अल्पवयीन मुलाला मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल व दीड तोळ्याचे सोन्याची साखळी एकाने बळजबरीने हिसकावून घेतली. बोरानगर रस्त्यावरील बेलेश्वर मंदिराजवळ ही घटना घडली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मारहाण व चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर शहरात मोकाट कुत्री व जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी महापालिकेने यंत्रणा कार्यान्वित केली आहे. तसेच कोंडवाडा विभागात पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीपती दहातोंडे यांची नियुक्ती केली आहे. नागरिकांना मोकाट कुत्री व जनावरांचा त्रास होत असेल तर त्यांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन मनपाच्या वतीने करण्यात आले आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना अखेर बाप्पा पावला आहे. राज्य शासनाने सातवा वेतन आयोग लागू केला असून याबाबत नगरविकास विभागाचे उपसचिव अजिंक्य बगाडे यांनी मनपा आयुक्तांना पत्र पाठवले आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी व एक सप्टेंबर दोन हजार एकोणावीस पासून प्रत्यक्ष वेतन लागू केले जाणार आहे. सातवा वेतन आयोग लागू करावा यासाठी महापालिका कर्मचाऱ्यांचा गेल्या आठ वर्षापासून संघर्ष सुरू होता. शासनाकडे वारंवार पाठपुरवठा, मोर्चा, आंदोलन या माध्यमातून मनपा कर्मचारी युनियन संघर्ष करत होती.
शहरातील मंगलगेट येथे असलेले अब्दुल नुपान अलाउद्दीन पठाण यांच्या किराणा दुकानातील पंचेचाळीस हजार किमतीचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली. सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजता फिर्यादी दुकानाला कुलूप लावून घरी गेले होते. दरम्यान चोरट्यांनी दुकानाचे पत्रे उचकाटून शिडीने आत प्रवेश केला. यामध्ये तेहतीस हजारांचे सिगारेट व बारा हजारांची रोख अशी रक्कम चोरी केली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.